हंचिनाळ येथे नागपंचमी उत्साहात साजरी. हंचिनाळ, तालुका निपाणी येथील चौगुले मळा नाग मंदिरात नागपंचमीचा सण भक्तिभावाने आणि उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्ताने मंदिरात सकाळी सातगोंडा चौगुले आणि सुगंधा चौगुले यांच्या हस्ते पंचामृत अभिषेक करून विधिवत पूजन करण्यात आले. यावेळी गावात घरोघरी चिखलाच्या नागमूर्तीचे पूजन करण्यात आले. या पूजनात पुरणपोळी, लाडू, लाह्या आणि दुधाचा नैवेद्य अर्पण करण्यात आला. मंदिर परिसरात दर्शनासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. शेकडो भाविकांना महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी दादासो शिंपुगडे, शिवगोंडा पाटील, नवनाथ चौगुले, प्रवीण पाटील, भीमराव पाटील, काशीनाथ चौगुले, पिंटू चौगुले, बाळासो चौगुले, गणेश चौगुले, काकासो चौगुले, सर्जेराव चौगुले, केरबा चौगुले, नितीन चौगुले, संदीप चौगुले, कीर्ती चौगुले आणि युवक मंडळाचे पदाधिकारी यांनी परिश्रम घेतले.